मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 14 काळे केस. या पाठाचे लेखक आहेत ना. सी. फडके. त्या पाठावरील स्वाध्याय पहा. प्रश्न पहिला आहे, आकृत्या पूर्ण करा. तिसऱ्या मजल्यावरनं पावसाळ्यात लेखकाला दिसलेली दृश्ये. एक, भिंतीच्या व कौलारांच्या उंच सकल व उभ्या आडव्या रांगा समोर दिसतात. पावसाळ्यात दिशा धूसर बनतात. कधी कधी पाऊस रिमझिमतो, कधी कधी पाऊस धोधो कोसळतो. पुढचा प्रश्न आहे, लेखक सर्व काळ विचार करताना शोध घेणाऱ्या गोष्टी. एक आहे नव्या नव्या कल्पना, दुसरा आहे अर्धवट सुचलेल्या कल्पनांचा आकृती पूर्ण करण्यासाठी आवश्यक शब्द. प्रश्न दुसरा आहे, कारणे शोधा. तर लेखकाला स्वतःच्या केसांच्या काळेपणाबद्दल विचारलेल्या प्रश्नांचे आश्चर्य वाटले नाही, कारण लेखकांचे केस काळे होते आणि प्रश्न विचारणाऱ्याचे केस पांढरे झाले होते हे लेखकाच्या लक्षात आले. पुढचा प्रश्न आहे, लेखकाच्या खनपटीला बसलेला माणूस केसांच्या क्षुल्लक प्रश्नांचा तगादा लावत होता, कारण तो माणूस स्वतःच्या केसांचा पांढरेपणा लपवण्यात अयशस्वी ठरत होता आणि लेखकांकडून केसांचा पांढरेपणा लपवण्याची युक्ती मिळत असल्यास हवी होती. पुढचा प्रश्न आहे तिसरा, खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. केसभर विषयांतर याचा अर्थ आहे की अगदी थोडे सुद्धा विषयांतर. दुसरा, केसात पांढरत पडण्याची लागण म्हणजे केस पांढरे होणे. प्रकाशानं ताजी झिलई दिलेलं झाड. कलप लावल्यामुळे पिकलेल्या केसांचा पांढरेपणा दयनीय दिसतो. त्यातला चौथा प्रश्न पहा, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहून तक्ता पूर्ण करा. गुडघे टेकणे, शरण येणे. त्याचं वाक्य आहे, तक्ता पूर्ण करायला सांगितलंय पण मी वाक्य लिहून दिले. समजा तुम्हाला पेपरला विचारले वाक्यप्रचारांचा अर्थ लिहा, तर हे उत्तर तुमच्यासमोर आहे. खनपटीला बसणे, सारखे विचारत राहणे, तगादा लावणे, पुन्हा पुन्हा विचारणे, निकाल लावणे, संपवणे, पिच्छा पुरवणे, एखाद्या गोष्टीचा सतत आग्रह धरणे. पुढचा प्रश्न बघा पाचवा, खालील शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. पहिला आहे निष्णात. माधुरी सतार वाजवण्यात निष्णात आहे. झिलई, झिलई दिली की जुनी भांडी चमकतात. नित्यनेम, मधु नित्यनेमाने व्यायाम करते. लहरी, आपण कधी लहरी वागू नये. तगादा, खाऊ दे असा छोट्या मनोने आईकडे तगादा लावला. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील अलंकार ओळखा. नव्या कल्पना कारंजाच्या तुषारांप्रमाणे उडू लागतात, उपमा अलंकार आहे. तो देखावा मुख्य शब्दांनी बोलतो, चेतना गुणोक्ती अलंकार. कल्पना ही देखील लक्ष्मीसारखीच असते, उपमा अलंकार. मी अलंकार कसा ओळखावा, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
पुढचा प्रश्न पहा. खालील वाक्यातील परस्पर विरोधी शब्दांचे शब्द सौंदर्य अनुभवा आणि त्यांचा आस्वाद घ्या, अशा वाक्यरचना करण्याचा प्रयत्न करा. त्यातील पहिला आहे, मातीच्या ढिगात सुखदुःखांचे माणिक मोती आढळतात. तर यामध्ये आहे शब्द सौंदर्य सुख दुःख. त्या प्रश्नातली गर्भित प्रशंसा उघड असते. गर्भित म्हणजे उघड, म्हणजे यांनी आपल्याला वाक्यरचना जे सांगितले शब्द सौंदर्य अनुभवा आणि त्याचा आस्वाद घ्या, पण जे परस्पर विरोधी शब्द आहेत गर्भित आणि उघड. पुढे आहे स्तुती निंदेची पर्वा न करणारा मी, म्हणजे स्तुती निंदा. प्रश्न विचारणाऱ्या माणसाला उत्तर हवंच असतं. प्रश्न उत्तर म्हणजे दोन्ही उत्तर प्रश्न त्यातच आहे. पुढचा प्रश्न पहा. विरोधी शब्द, विरुद्धार्थी शब्द लिहा. अवरोह आरोह, अल्पायुषी दीर्घायुषी, सजातीय विजातीय, दुमत संमत, नापीक सुपीक. पुढचा प्रश्न स्वमतच आहे. लेखकाने खनपटीला बसलेल्या माणसाशी कलप लावण्याबाबत केलेल्या विनोदी चर्चेबाबत तुमचं मत लिहा. खनपटीला बसलेल्या गृहस्थाशी लेखकाने त्याची थट्टा करीत केसांच्या रंगाबद्दल चर्चा केली. या चर्चेमुळे माझे एक ठाम मत झाले आहे. लोक आपले वय लपवण्यासाठी आपण म्हातारे झालेलो नाही, आपण अजूनही तरुण आहोत हे दाखवण्यासाठी केसांना कलप लावतात. वास्तविक दिवसागणिक आपले वय वाढत जाणारच, वाढत्या वयाचा आपल्या शरीरावर परिणाम होणारच. हे सर्व माणसे कधीही टाळू शकत नाहीत. माणूस निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन माणसाने एखाद्या क्षेत्रात आपले नाव प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची सुरुवात शालेय जीवनापासूनच केली पाहिजे. आपली आवड निवड बारकाईने तपासून पाहिली पाहिजे. आपली कुवत काय आहे, आपल्याला कोणती गोष्ट झेपू शकते, आपण कशात प्रगती करू शकतो, याचा शोध घ्यायला सुरुवात केली पाहिजे. त्यानुसार आपले ध्येय ठरवले पाहिजे, तरच या क्षेत्रात आपल्याला आपले नाव कमावणे शक्य होईल. मग वय वाढवण्याचे दुःख होणार नाही, उलट आपल्या कर्तबगारीमुळे लोक आपल्याला तरुण समजत राहतील. पुढचा प्रश्न, परगावी गेल्यानंतर लेखकाला आलेले अनुभव तुमच्या शब्दात लिहा. लेखक व्याख्यानाच्या निमित्ताने नेहमी परगावी जायचे. तिथे गेल्यावर जुन्या परिचयाचे, लहानपणी वर्गात असलेले, त्यांच्याशी खेळले बागडलेले लोक भेटायचे. जुनी माणसे भेटली की विचारपूस केली जायची. कोण कोण काय काय करतो हे माहिती दिली घेतली जायची. लेखकांकडे आकर्षक बाब होती, त्यांचे केस अजूनही काळे होते. समोरची माणसे केसांच्या या काळेपणावरून त्यांना प्रश्न विचारत. त्यात वय जाणून घेण्यापेक्षा एक वेगळाच हेतू असायचा. बरेच जण केस काळे करण्यासाठी कलप लावतात, पण हा प्रयत्न नेहमीच अपयशी ठरतो. कलपामुळे रूप अगदी केविलवाणे बनते. लेखकांच्या एका स्नेहाची अशी स्थिती झाली होती. त्यामुळे लेखकांनी केस काळे राखण्यासाठी कोणती युक्ती केली असावी याचे त्या गृहस्थाला अमाप कुतूहल होते. ते कुतूहल शमवण्यासाठी तो लेखकांच्या खनपटीला बसला. लेखकांनी थट्टा करीत करीत त्यांची बोळवण केली. पुढचा तिसरा प्रश्न पहा.
लेखकाची विचार करण्याची सवय आणि वेळ स्वतंत्र असते याबाबत तुमचा विचार स्पष्ट करा. तर प्रत्येकाची विचार करण्याची सवय व वेळ स्वतंत्र असते, यात शंकाच नाही. कोणाला कोणत्या वेळेला नवनवीन विचार सुचतील किंवा नवनवीन कल्पना स्फुरतील हे सांगता येणं कठीण आहे. आमच्या कॉलनीत एक कवी राहतो. त्याला कॉलनीमध्ये चांगला मान आहे. अनेक जण त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रसंगासाठी कविता लिहून घेतात. तो सुद्धा अतिशय आनंदाने लिहून देतो. या आमच्या कार्टून कॉलनीच्या टोकाला एक रस्ता आहे. तो रस्ता तिथेच संपतो, त्यामुळे तेथे वर्दळ नसते. हा कवी रोज सकाळी तिथे येरझारा घालत फिरत असतो. असे चालता चालता त्याच्या कवितेच्या ओळी सुचतात. माझ्या वर्गात माझा एक मित्र आहे. तो अभ्यास करताना मोबाईलवर चित्रपट गीते लावून ठेवतो. त्याच्या मते गाणी चालू असताना उत्तरे सुचतात, निबंध चांगला लिहिता येतो, गणित सहज सोडवता येतात. तो सांगतो की गाणी चालू असताना त्याचे मन एकाग्र होते. काळे केस या पाठाचे लेखक ना. सी. फडके यांना दाढी करता करता लेखन सुचत असते. या बाबतीत काही नियम सांगता येणे केवळ अशक्यच आहे. प्रत्येकाची सवय वेगळी असते. स्वतःचे मन मुक्त आणि आनंदी होण्याची वेळ सुद्धा वेगवेगळी असते. मन मुक्त आणि आनंदी असते तेव्हा विचार सुचतात, कल्पना सुचते. मनाची ही अवस्था कोणाला कधी लाभेल हे काहीही सांगता येत नाही. प्रश्न पुढचा, भाषा अभ्यास. खालील जो तत्पुरुष समास आहे त्या सामासिक शब्दाचा विग्रहाचा अभ्यास करून विभक्ती ओळखा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये समास कसा ओळखायचा ते सांगितले तुम्हाला. थेट 12वी पर्यंत समास आहे, त्यामुळे तुम्ही तो एकदा नीट पाहावा. मी त्याचे ट्रिक्स दिलेले आहेत. बघा, सामासिक शब्दामध्ये सभागृह, विग्रह आहे सभेसाठी गृह, त्याचा विभक्ती आहे चतुर्थी. सामासिक शब्द कलाकुशल, त्याचा विग्रह आहे कलेत कुशल, विभक्ती सप्तमी. ग्रंथालय, विग्रह आहे ग्रंथांचे आलय, तर विभक्ती षष्ठी. कष्ट साध्य, कष्टाने साध्य, विभक्ती तृतीय. रोगमुक्त, मुक्त, रोगापासून मुक्त, विभक्ती पंचमी. आता पुढे त्यांनी दिले की विभक्ती तत्पुरुष समासाचे वैशिष्ट्ये, तर ती तुम्हाला जसेच्या तसे नोटबुकमध्ये लिहायचे. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा व त्या शब्दाचा विग्रह करा. तर आज स्वच्छ सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश, सूर्याचा प्रकाश. सैनिकांच्या देशार्पणाचा आदर करावा. देशार्पण, देशाला अर्पण. प्रत्येकाने ऋणमुक्त राहण्याचा प्रयत्न करायलाच हवा. ऋणमुक्त, ऋणापासून मुक्त. पाठ्यपुस्तकातील सर्व कविता संकेतला तोंडपाठ आहेत. तोंडपाठ, तोंडाने पाठ. आजचा जो स्वाध्याय काळे केस, तर हा तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. तुम्ही नोटबुकमध्ये या प्रश्नांची उत्तरे लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.